मित्रांनो, पितृपक्ष चालू झालेला आहे हे सर्वांना माहिती आहे. म्हणून पितृपक्ष जो आहे तो पंधरा दिवस आहे. या पंधरा दिवसामध्ये ह्या भाज्याही खाऊ नका आणि ही झाडंही लावू नका. ही झाडं अगर लावाल तर पितृ नाराज होतील आणि तुम्हाला नरकात जावं लागेल आणि धनाची पण हानी होऊ शकतो, आजारपण पण येऊ शकतो. म्हणून ही कामे करू नका. तर चला, कुठली आहे ते कामं आणि कुठले झाडं आहे तर ते या व्हिडिओमध्ये बघून घेऊ. आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला सुरुवात करू या व्हिडिओसाठी आपण. पितृपक्षात चुकूनही लावू नका ही दोन झाडं, पूर्वजन नाराज होतात आणि तुम्हाला नरकात जावं लागेल. तर काय सांगतं शास्त्र? हिंदू धर्मानुसार आपल्या पूर्वजांचं स्मरण करण्यासाठी पितृपक्ष असतो. पितृपक्षालाच पितृ पंधरवडा असं देखील म्हणतात. पिक्षु पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांना मोक्ष मिळावं यासाठी पिंडदान आणि तर्पण केलं जातं. हिंदू धर्मानुसार आपल्या पूर्वजांचं स्मरण करण्यासाठी पितृपक्ष असतो. पितृपक्षालाच पितृपंधरवडा असं देखील म्हणतात. पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून त्यांना मोक्ष मिळावा यासाठी पिंडदान तर्पण केलं जातं. या काळात काही विशिष्ट वृक्ष लावणं देखील शुभ मानलं जातं. मात्र जरी पितृपक्ष काही वृक्ष लावणं हे शुभ मान मानलं जात असलं तरी देखील ती कोणतीही लावावीत हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. कारण असे देखील काही वृक्ष आहेत जे या काळात लावल्यामुळे पितृदोष निर्माण होतो. तसेच या काळात काय खावं आणि काय खाऊ नये याचे देखील नियम आहेत. याबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. तर चला, हिंदू धर्मशास्त्रानुसार पितृपक्षात पिपळ, पळस यासारख्या वृक्षाचे रोपण करणं शुभ मानलं जातं. त्यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते अशी मान्यता आहे. पळसाचं झाड हे घराच्या उत्तर दिशेला लावणं शुभ मानलं जातं. त्यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष नाहीसा होतो. घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवास होतो. पळस वृक्ष पितृपक्षात लावल्यामुळे तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो असं धर्मशास्त्रामध्ये म्हटलं आहे. पिंपळ आणि पळस हे दोन वृक्ष दीर्घकाळ टिकतात, त्यामुळे याचा संबंध हा कुटुंबाच्या प्रगतीशी देखील जोडला जातो. पितृपक्षात पिंपळ आणि पळस हे दोन वृक्ष लावणं शुभ मानलं गेलं आहे. मात्र अशी देखील काही वृक्ष आहेत जी पितृपक्षात लावणं निषिद्ध मानलं गेलं आहे. पितृपक्षामध्ये कडुलिंबाचं आणि आंब्याचं झाड लावू नये. शास्त्रानुसार पितृपक्षात ही दोन झाड लावणं अशुभ मानलं जातं. जर पितृपक्षात ही झाडं लावली तर घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो, पूर्वज नाराज होतात असं म्हणण्यात येतं. पूर्वज नाराज झाल्यास घरात पितृदोष निर्माण होतो. जोपर्यंत पितृपक्ष चालू आहे तोपर्यंत या भाज्या खाऊ नका.
पितृपक्षात वांग्याची भाजी खाऊ नये असं सांगण्यात आलं आहे. या काळात दुधी भोपळ्याचं देखील सेवन करू नये असं मानलं जातं. या दोन भाज्यात सेवन पितृपक्षाचं कारण अशुभ मानलं गेलं आहे. पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या नावाचं पिंडदान आणि तर्पण केल्यास तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतात. सर्व प्रकारच्या पितृदोषापासून तुमची सुटका होते. मित्रांनो, ह्या जो व्हिडिओ सांगितला आहे याचं पालन करा आणि असंच करा. ह्या कुठलंच काम करू नका या पंधरा दिवसापर्यंत. तोपर्यंत शांतीनं बसा. व्हिडिओ छान वाटला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं कल्याण होईल आणि पितरांचा आशीर्वाद पण तुम्हाला मिळेल. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.